Care Health Insurance Company Limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय CHAWADI NEWS dot com. विषय खोल आहे. समुद्रकिनारी आराम करत असलेल्या मगरीला शार्क माशानं असं पाण्यात खेचलं, पाहूनच उडेल थरकाप. सोशल मीडियावर नेहमीच अनेक वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओज व्हायरल होत असतात. यात काही वन्य प्राण्यांचे व्हिडिओ देखील असतात. वन्य प्राण्यांचे जीवन हे मानवाच्या जीवनाहून बरेच वेगळे असते, ज्यामुळे जेव्हा कधी त्यांच्याशी संबंधित कोणता व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर होतो तेव्हा लोक त्याकडे रस घेऊन पाहू लागतात. इथे प्राण्यांच्या अनेक थरारक शिकारीचे व्हिडिओज आजवर शेअर झाले आहेत. सध्या देखील अशाच एका शिकारीचा व्हिडिओ सोशल मीडियावर धुमाकूळ घालत आहे. मात्र यात कोणते जंगलातील प्राणी नव्हे तर प्राण्या पाण्यातील राक्षसाची शिकार होताना दिसून आले आहे. मगर हा पाण्यातील सर्वात धोकादायक प्राणी आहे. आपल्या चपळतेने तो समोरच्या व्यक्तीला मृत्यूच्या घाटात पोहोचवतो आणि त्याची शिकार करतो. त्याच्या या वृत्तीमुळेच त्याला पाण्यातील राक्षस असं नाव पडलं आहे. मगरीच्या शिकारीचे अनेक व्हिडिओज आजवर सोशल मीडियावर शेअर झाले आहेत. मात्र आताचा व्हिडिओ काहीसा वेगळा असून यात मगर स्वतःच शिकार झाल्याचं दिसत आहे. शिकारीचा हा अनोखा थरार आता अनेकांना थक्क करत आहे आणि यात नक्की काय घडलं ते आता आपण जाणून घेऊया. सध्या सोशल मीडियावर मगरीचा एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. व्हिडिओमध्ये दिसत आहे की मगर समुद्रकिनारी आराम करत असताना अचानक एक शार्क पाण्यातून बाहेर येते. समुद्रावर जर कोणाचे राज्य असेल तर तो म्हणजे शार्क मासा. यापासून मासेच काय तर माणसंही घाबरून असतात. अशात मगरीच्या यापुढे काय निकाल लागणार? व्हायरल होत असलेल्या या व्हिडिओमध्ये तुम्ही आत्ता जो स्क्रीनवरती व्हिडिओ बघताय त्यामध्ये देखील बघत असाल, समुद्रकिनारी एक मगर उलटी पडून आराम करताना दिसत आहे. यानंतर अचानक मागून एक शार्क येतो आणि काही समजायच्या आतच मगरीचे तोंड आपल्या तोंडात घेत तिला घेऊन थेट पाण्यात निघून जातो. यानंतर पाण्यात काही हालचाल दिसते, पण काही क्षणातच ती बंद होते. मगरीला आपल्याला वाचवण्याचीही संधी देखील मिळत नाही आणि शार्क आपली शिकार करून मोकळी होते. एकंदरीतच हा व्हिडिओ सोशल मीडियावर सध्या धुमाकूळ घालतो आहे आणि या व्हिडिओला मोठ्या प्रमाणावरती लाईक आणि व्ह्यूज मिळत आहेत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. CHAWADI NEWS channel subscribe करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओ खालील सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा व नंतर येणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.